एकाच आईच्या पोटी चार मुलं जन्माला येऊ द्या, पण चारही मुलांचं नशीब सारखं नाही. एकाच आव्यातून कुंभारदादा कितीतरी मडकी घडवत असतो, पण प्रत्येक मडक्याचं नशीब सारखं नाही. म्हणून म्हटलं जातं ना, घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. एक दिवस जीवनात तुमच्या आमच्या असा येईल, हत्तीवरती बसण्याचा योग येईल, अंबारीत फिरण्याचा योग येईल. एक दिवस परत असा येईल, अन्नाचा कण खाण्याकरिता घरात नसल, पण एक दिवस असा येईल ना बाबा, कुठं साठवा याच्याकरिता जागा कमी पडेल. हे झालं खरं, पण एक दिवस जीवनात असा प्रत्येकाचा येणार आहे. तुम्ही जिथं असाल ना, ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी तो तर तुम्हाला मला नेण्याकरिता येईल. त्याचं नाव काळ आहे, यम आहे. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, किंवा जाणे माऊलीचे चित्त, ऐसे कळवळ्याचे जाते करिला भाविन प्रीते. आकारण करुणावरुणालय अखिल गुणधाम भक्तकाम कल्पतरू पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या दयेने त्याच्या कृपाशीर्वादाने कैलासवासी गंगा भागीरथी गंगूबाई रभाजी भापकर या भापकर परिवारातील एक आदर्श माता, आदर्शवत जीवन जगणारी माय. तिनं जीवन आपलं या संसाराकरिता, मुलांकरिता, या प्रपंचाचा गाडा उडत असताना आयुष्यभर ज्या माऊलीनं काबाड कष्ट करून आपला देह चंदनावत झिजवला, अशी असणारी या भापकर परिवारातील एक आदर्श माता, आदर्श माऊली, आदर्शवत जीवन जगणारी माय. त्या माऊलीला जाऊन आपल्यातून एक वर्ष पूर्ण झालं. त्या माऊलीच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांच्या पश्चात असणारा त्यांचा परिवार, त्यांची असणारी दोन मुलं आणि चार असणाऱ्या मुली, त्यांची दोन मुलं आणि चार असणाऱ्या मुली सर्वांनी एकत्रित येऊन केलेलं आईचं वर्ष श्राद्ध. भाऊ रभाजी भापकर असतील आणि रामदास रभाजी भापकर असतील, या दोन्ही दादांनी त्या ठिकाणी या माऊलीच्या माऊलीला पुण्य प्राप्त होण्याकरिता त्या ठिकाणी या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी हरिकीर्तनाचं या ठिकाणी आयोजन केलंय. आमची हिरा हिराबाई आई असल, इंदुबाई आई असल, सोनाबाई आई असल आणि जिजाबाई आई असल, ह्या चार मुली आणि दोन मुलं असा असणारा मोठा परिवार. आणि अशा भरल्या परिवारातून या माऊलीचं जाणं झालं. मायबाप, आयुष्यभर ज्या माऊलीनं काबाड कष्ट करून आपलं जीवन या संसाराकरिता, या प्रपंचाकरिता जिनं वेचलं, त्यांच्या दोन्ही सुना आहे, त्यांची नातवंड आहे, मोठा परिवार आहे. त्या आईचं नाव घेतल्याच्या नंतर त्यांच्या मुलांच्या आणि त्यांच्या मुलींच्या डोळ्यात पाणी येईल, यात काय नवल आहे बाबा. त्यांच्या सुनांच्याही डोळ्यात पाणी यावं असं असणारं त्या माऊलीचं कर्तृत्व. आयुष्यभर तिनं त्या ठिकाणी सर्वांना सांभाळून या प्रपंचाचा गाडा, या संसाराचा गाडा आयुष्यभर त्या ठिकाणी तिनं आनंदामध्ये कडेला लावला. आणि तुकोबारायाच्या उक्तीप्रमाणे शेवट तो भला ना माझा बहु गोड झाला. या उक्तीप्रमाणे या माऊलीनं त्याची त्यांच्या जीवनातला शेवट गोड केला. जीवन जगत असताना ज्या घरातून, ज्या परिवारातून या घरामध्ये आली, त्या संसाराशी, त्या पतीशी आयुष्यभर प्रामाणिकपणाने का कष्ट केले. एका स्त्रीचं जीवन, एका आईचं जीवन, एका माऊलीचं जीवन काय ज्ञानोबाराय सांगतात, एखादी गाय जशी खुंट्याला बांधलेली आहे, त्या खुंट्याच्या अवतीभोवती जशी ती चरत असते ना, तसं एका स्त्रीचं जीवन आहे. ज्या घरातून, ज्या परिवारातून ज्या घरात दिलंय ना, त्या घरात प्रामाणिकपणाने संसार करणं तिची जबाबदारी आहे. बांधल्या खुंट्यासी धेनूचे चरणे आणि दिल्या घरी राहणे लेकीचे हो, असं जीवन एका माऊलीचं आहे. आणि त्या माऊलीनं आयुष्यभर आपलं जीवन या परिवाराकरिता, या संसाराकरिता जगून आपल्या जीवनातला सुगंध तिनं दरवळवला. आणि तीच माऊली जाऊन आपल्यातून एक वर्ष झालं. आई गेल्याच्या नंतर प्रथम पुण्यस्मरण असावं. आमच्या दादांची त्या ठिकाणी असणारी इच्छा होती. या परिवार त्या ठिकाणी मोठा आहे, दोन्ही मुलं त्या ठिकाणी मोठ्या कामाधंद्याच्या निमित्तानं मुंबईसारख्या ठिकाणी, आमचे भाऊमामा असतील, रामदास मामा असतील, त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टच्या व्यवसायामध्ये त्यांनी मोठे उत्तुंग अशी भरारी घेतली. आपल्या गावातील थोर असं व्यक्तिमत्व आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने येत असताना या आईच्या दोन मुली म्हणजे आमच्या आजी दोन्ही शिंदे परिवारामध्ये दिलेल्या आहेत. आमचे बिलकर दादा असतील, त्या ठिकाणी संतोष नाना असतील, बाबाजी नाना असतील, या शिंदे परिवाराशी असणारी नाळ आयुष्यभर त्या ठिकाणी आपल्या मुलींवरती केलेले संस्कार, आपल्या मुलांवरती केलेले संस्कार, त्यातून हे त्या ठिकाणी हे परिवार, हा संसार घडला. आयुष्यभर प्रपंचाचा गाडा ओढला. पण ऐका, ज्या घरात ती आई वास्तव्याला होती ना दादा, या माऊल्यांना एक वाक्य सांगून जाईल. ज्या घरात ती आई वास्तव्याला होती, आता जर ती मुलं, ते नातवंड जर त्या घरात गेली, त्या परिवारात गेली, आई म्हणून जर आवाज दिला तर हाकेला होऊ देण्याकरिता आई त्या घरामध्ये, त्या परिवारामध्ये त्या ठिकाणी दिसणार नाही. कारण आई म्हणून जर त्या ठिकाणी आवाज जर दिला ना मायबाप, तर त्या हाकेला होऊ देण्याकरिता ती आई, ती माऊली त्या परिवारात, त्या घरात त्या ठिकाणी नाही. म्हणून म्हटलं जातं ना, नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आता आई कुणा म्हणू मी आई घरी नादारी. ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, स्वामी तिन्ही जगाचा आणि आई विना भिकारी. ही जी वाक्य बाबा, ज्याच्या जीवनातून आई नावाचा शब्द गेला, निघून गेला, त्याच्यासाठी हे वाक्य आहे. म्हणून आज अभंग जो सेवेसाठी निवडलाय तो जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. आणि तो अभंगही असा आहे, एका माऊलीचं एका आईचं वर्णन करणार आहे. आपल्या लेकरांच्या हिताने हिताच्या ठिकाणी जे जागेत, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आपल्या मुलांकरिता जी हिताच्या ठिकाणी जागेत त्यांना मायबाप असं म्हणतात. आईसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. ज्या माऊलीनं नऊ महिने नऊ दिवस आपल्या मुलांना उदरामध्ये वाढवून मोठं केलं, पोटी बहार वाहे त्याचे सर्वस्व हिस्सा आहे, त्याचं सर्व जीवन त्या ठिकाणी आपलं त्या मुलांचं त्या ठिकाणी कडेला लावलं. असं असताना एका मायबापाचं प्रेम आहे म्हणून त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तो का म्हणे माझेन तुम्हा संतावरी ओझे. एका संतांना आई वडिलांची उपमा दिली का, तुम्ही संत माय बाप कृपावंत. संताचाही रुदन त्या ठिकाणी हृदय या मायबापासारखं आहे. म्हणून आईसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती, असा गोड जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग सेवेसाठी निवडलाय. जीवन जगत असताना माणूस जन्माला आहे, जो जन्माला आला त्याचा शेवट एक ना एक दिवस ठरलेलाच आहे. आपलं जीवन जगत असताना या माऊली त्या ठिकाणी आपलं जीवन या परिवाराकरिता संसाराकरिता या माऊलीनं वेचलं. संसाराचा गाडा उडत असताना आपलं जीवन त्या ठिकाणी या संसाराकरिता प्रपंचाकरिता वाहून दिलं. पण संसार करत असताना एक ना एक दिवस त्यांना जावं लागलं. जशी या परिवारातून ती आई निघून गेली ना, तसं दादा एक ना एक दिवस आपल्यालाही जाणं निश्चित आहे. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, उपजेते नाशे नाशिले ते पुनरपी दिसे ए घटिका यंत्र जैशी परिभ्रमेगा. देहाची या गावा आलिया जन्म मृत्यूचे सोहळिया ना म्हणू नये धनंजया जया परी. ज्ञानोबाराय सांगतात, देहाच्या गावाला आल्याच्या नंतर एक जन्माचा सोहळा आणि एक मृत्यूचा सोहळा प्रत्येकाचा ठरलेला आहे. जन्माला प्रत्येकालाच यावं लागतं इथं. तुम्ही आम्ही सर्व मृत्यू लोक जन्माला आलो, प्रत्येकाला इथे जन्माला यावं लागते. कशाकरिता यावं लागते बाबा? जर कोणी प्रश्न केला तर मागच्या जन्मातलं कर्म भोगण्याकरिता प्रत्येकाचा इथे जन्म आहे. महाराजांचं गोड असं पुरावा आहे. केले कर्म झाले तिची भोगा आले आणि उपजले मेले ऐसे किती. आई कितीतरी लोक जन्माला आले, कितीतरी निघून गेली, पण कर्म कधी कुणाला चुकलं नाही. तुमचं आमचं सोडा, सहज मी एखाद्याला विचारलं, बाबा आई तुम्ही येताना काय घेऊन आलात? आला का कुणी येताना, जन्माला येताना काय घेऊन आलाय? मागं बसलेली मंडळी जाताना काय घेऊन जाणार आहे का बाबा? नाही ना. सहज म्हणून त्या ठिकाणी आपण मोकळं झालो, येताना काय आणलं नाही, जातानाही काय घेऊन जाणार नाही. एक थोर महापुरुषाचं वाक्य आहे देगलूरकर महाराजांचं. बाबा सांगतात, अरे असं कसं म्हणता येईल जन्माला येताना काय आणलं नाही? जन्माला येताना प्रत्येक जण मरण घेऊन आलाय बाबा, आणि जाताना प्रत्येक जण कर्म घेऊन जाणार आहे. म्हणून तुमचा आमचा इथं जन्म झाला ना, एक ना एक दिवस तुम्ही जन्माला आलो म्हणजे आपण त्या ठिकाणी जाणार आहे. पण जन्माला आल्याच्या नंतर कर्माची पावती ही कधी कुणाला चुकली नाही. प्रभू रामचंद्रांना ज्या वेळेला वनवासाला असताना भरताने प्रभू रामचंद्रांना प्रश्न केला, का रे दादा मी जातो ना वनवासाला, तू कशाकरिता जातो? रामायण जर कुणी ऐकणारी माणसं असतील, त्यांनी ऐकले त्यांनी ऐका, किती गोड असं उदाहरण आहे. चित्रकूट पर्वतावरती असताना भरताने प्रभू रामचंद्रांना विचारावं, सांगावं, दादा अरे मी जातो ना वनवासाला. त्याला प्रभू रामचंद्राचं उत्तर आहे, भरता अरे आई वडिलांनी कमवलेली प्रॉपर्टी, आई वडिलांनी कमवलेली प्रॉपर्टी ही त्यांच्या मुलांना वाटून देता येईल, पण आई वडिलांनी केलेलं कर्म हे त्यांच्या मुलांना वाटून देता येणार नाही. आणि मुलांनी केलेलं कर्म त्याच्यामध्ये आपल्या आई वडील वाटेकरी होऊ शकत नाही. भरता अरे जे नशिबात आहे ते भोगावंच लागणार येणार आहे का? दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. माय कैकई ना दोषी, नव्हे दोष त्यात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्मजात. खेळ चालला से माझ्या पूर्व संचिताचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कोणाचा. काय गोड असं उदाहरण आहे. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवनात. काय शोक करसी वेड्या, स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. माणसाचं जीवन कसं आहे? दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट करी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक ते बी आहे बाळा मेळ मानसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कोणाचा. माणूस म्हणून तुम्ही मृत्यूलोकात जन्माला आलो तुम्ही आम्ही सर्वजण, पण आई माणूस म्हणून जरी तुम्ही आम्ही मृत्यूलोकामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आलो असलो ना, पण जीवन जगत असताना गेल्याच्या नंतरही कीर्ती शिल्लक राहावी, अजरामर राहावी असं जगणं जर माणसाचं असेल तर माणूस गेल्याच्या नंतरही कीर्ती अजरामर राहते. त्यासाठी कर्म चांगलं करावं लागतंय. जीवन जगत असताना माणूस म्हणून तुम्ही आम्ही इथं जर मृत्यूलोकात जन्माला आलो असेल ना, जर कर्म चांगलं असेल, कर्माची पावती जर चांगली असेल तर त्या ठिकाणी कर्माचं फळही तसंच त्या ठिकाणी मिळत असतं. एक ठिकाणी सांगितलेलं आहे ना, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. एक दिवस जीवनात तुमच्या आमच्या असा येईल. ही माऊली जीवन जगत असताना पूर्वीचा काळ आहे, जुना काळ आहे, काबाड कष्ट करून हा संसार उभा केला असेल. जीवन जगत असताना आपल्याही जीवनामध्ये अशी काही उदाहरण आहेत बाबा. एक दिवस असा येईल, हत्तीवरती बसण्याचा योग येईल, अंबारीमध्ये फिरण्याचा योग येईल. का नशीब आहे तुमचं आमचं. माऊली ज्ञानोबाराय सांगतात, का ललाटीचे लिहिले, जे सटवीने घातलेलं अक्षर आहे त्याच्यामध्ये कुणाला बदल करता येऊ शकत नाही. माऊल्या हो, जर विचार केला एकाच आईच्या पोटी जन्माला येणारी दोन मुलं आहेत. या परिवारातही पण पहा, दोन मुलं या माऊलीच्या पोटी जन्माला आलेली आहेत, पण दोन्ही मुलांचं नशीब सारखं नाही ना बाबा. आहे का? अशी महाराष्ट्रभर तुम्ही पहा, एकाच आईच्या पोटी चार मुलं जन्माला येऊ द्या, पण चारही मुलांचं नशीब सारखं नाही.
एकाच आव्यातून कुंभारदादा कितीतरी मडकी घडवत असतो, पण प्रत्येक मडक्याचं नशीब सारखं नाही. म्हणून म्हटलं जातं ना, घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे, तुझ्या विना ते कोणा नकळे, मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणामुखी अंगार तो वेडा कुंभार. एक दिवस जीवनात असा येईल, हत्तीवरती बसण्याचा योग येईल, एक दिवस अंबारीत फिरण्याचा योग येईल, पण एक दिवस आपल्याला पायाने चालून जावं लागेल, त्यावेळेला खंत मानू नका. महाराज एक ठिकाणी सांगतात ना बाबा, कोण दिवसी बै सोनी हातीवर, कोण दिवसी पालखी सुभेदार, कोणी दिवसी पायीचा चाकर, चालून जावे चालून जावे, देव ठेवेल तैसे राहावे, समयासे सादर व्हावे सादर व्हावे, देव ठेवेल तैसे राहा. एक दिवस जीवनात तुमच्या आमच्या असा येईल, हत्तीवरती बसण्याचा योग येईल, अंबारीत फिरण्याचा योग येईल. एक दिवस परत असा येईल, अन्नाचा कण खाण्याकरिता घरात नसल, पण एक दिवस असा येईल ना बाबा, कुठं साठवा याच्याकरिता जागा कमी पडेल. कोणी दिवसी बै सोनी आचमन, कोणी दिवसी घरात नाही धान्य, कोणी दिवसी द्रव्याची साठवण, कोठे साठवावे कोठे साठवावे, देव ठेवेल तैसे राहा. हे झालं खरं, पण एक दिवस जीवनात असा प्रत्येकाचा येणार आहे. तुम्ही जिथं असाल ना, ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी तो तुम्हा आम्हाला नेण्याकरिता येईल. त्याचं नाव काळ आहे, यम आहे. कुठं असाल तिथं आई तुम्हा आम्हाला तो नेण्याकरिता येईल. पन्नास लाखाच्या गाडीत जरी फिरत असला, लाखो रुपयाच्या बंगल्यात जरी एसी मध्ये बसलेला असला तरी तो काळ असा आहे, तो तिथं नेण्याकरिता येईल तुम्हा आम्हाला. महाराज सांगतात ना, कोण दिवसी यमयती चालून, कोणी दिवसी प्राण जाती घेऊन, कोणी दिवसी स्मशानी राहून. एकटे राहावे एकटे जावे, देव ठेवेल तैसे राहा. तो काळ प्रत्येकाला नेणार आहे महाराज. तो प्रत्येकाच्या जसा लोण्यावरती जसा बोका टपून आहे ना, तसा काळ प्रत्येकावर टपून आहे.
घडी घडी काळ वाटयाची पाय,
आ घडी घडी काळ वाटया आ
काळ वाटयाची घडी घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची पाय,
घडी आ घडी घडी टाळी टाळी आ आ घडी घडी काळ वाट ओ
काळ वाटयाची पाय, घडी घडी काळ वाटयाची पाय,
आ घडी घडी काळ वाट या
पाहे.
अजून
किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश.
बोला बोला.
हरी
हरिमुखी गाता हर पलिच आ
चिंता मुखी गाता हर बल,
आ
हरी मुखी गाता हर बल चिंता,
आ
मुखी गाता हर बल.
ओ घडी घडी काळ वाट याची पाहे, घडी घडी काळ वाट याची पाहे.